नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण आहोत नवी मुंबई आयुक्तालयाबाहेर आणि आपण पाहतोय की अ, समाजसेवक गोपाल भानुशाली आपल्यासोबत आहेत संवाद साधण्यासाठी. काय विषय आहे एकंदरीत आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय सांगाल सर, प्रत्येक अ, सामाजिक विषय घेऊन आपण रस्त्यावर उतरता, यंदा काय विषय?
जय हिंद मित्रांनो, मी गोपाल भानुशाली, एक सामाजिक कार्यकर्ता, ठाणे शहर. विषय आजच्या मी असा घेऊन आलो आहे की ज्याप्रमाणे सूत्रांद्वारा भेटलेल्या माहितीनुसार Rabale M I D C police station यांच्या हद्दीमध्ये मे Maya palace restaurant and bar आहे. सदर बार हे ऑर्केस्ट्रा बार आहे. सदर या एका वर्षा अगोदर एक घृणा शब्द बोलू, एक घृणा करणारा कृत्य सदर या ठिकाणी झालेला होता. ते मला माहिती भेटल्यानंतर राज्य उत्पादन शुल्क कार्यालय या ठिकाणी मी संपूर्ण कागदपत्र माहिती अधिकार अंतर्गत मागवले आणि ते विषय असा होता की दिनांक एकोणतीस तीन दोन हजार चोवीस रोजी राज्य उत्पादन शुल्क कार्यालय यांचे वरिष्ठ विभागीय उपायुक्त श्री प्रदीप पवार यांना माहिती भेटल्या भेटली की सदर बार अवैध लेट नाईट सुरू आहे काहीतरी कारण. मग त्यांनी त्यांचे जे निरीक्षक आहे भरारी पथकाचे, त्यांचे नाव आहे धनशेट्टी, त्यांना कारवाईसाठी तिकडे पाठवलं होतं. कारवाईसाठी जाताना वेळ होती अडीच वाजता, तर रात्री अडीच वाजतापर्यंत सदर माया पॅलेस, पण माया पॅलेस जे ओरिजिनल नाव आहे, पण सदर याचं नाव त्या ठिकाणी बोर्ड लागलेला आहे मायरा, पण सदर हे पण चुकीचे आहे. यासाठी पण राज्य उत्पादन शुल्क अधिकारी यांनी कारवाई करायला पाहिजे, पण सदर ते कुंभकर्णच्या झोपेमध्ये ते झोपलेले आहे. सदर हे बारचे मालक आहे नरेंद्र सिंग रामसिंग राठोड, जे बारचे मु बारचे मुख्य लायसन्सी आहे. सदर ठिकाणी कारवाई करताना त्यांना निर्देशनात आला, त्यांना एक बंद रूम दिसला. बंद रूममध्ये त्यांनी हॉटेल मालकांनी रात्री अडीच वाजता तीस महिला सेविका, जे महिला सेविका मध सेविका तिकडे ठेव ठेवण्यात असतात, त्यांना एक रूममध्ये बंद करून ठेवलेला होता. सदर बाब अति गंभीर आहे. त्या लोकांना जे धनशेट्टी आणि त्यांच्या स्टाफ भरारी पथक राज्य उत्पादन शुल्क यांनी सोडवला, हे अतिउत्तम गोष्ट आहे. पण माझ्या मुख्य सबब हे होता की सदर ठिकाणी स्थानिक पोलीस स्टेशन यांना बोलवणे अति गरजेचे होते बाकीची कारवाईसाठी.
हॉटेलधारक यांनी त्यांना वैयक्तिक लाभसाठी, स्वतःच्या वैयक्तिक लाभसाठी त्यांच्यावरती कारवाई होऊ नये यासाठी त्यांनी एका रूममध्ये महिलांना बंद ठेवला होता. जर एखादा महिलांचा जीव गेला असता तर जबाबदार कोण राहिला असता? जर एखादी महिला बेभान अवस्थेमध्ये गे झाली असती तर त्याची जबाबदार कोण राहिला असता? हॉटेल मालक का स कारवाईसाठी आलेले अधिकारी? मग त्या ठिकाणी एक मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. हे मी संबंधित police station Rabale M I D C police station आणि त्याचप्रमाणे नवी मुंबई पोलीस आयुक्तालय यांच्या निर्देशनात पत्राद्वारा मी आणून दिला होता.
अच्छा,
पण आजपर्यंत सदर ठिकाणी कुठल्याही प्रकारची चौकशी नवी मुंबई पोलीस आयुक्तालय यांनी केली नाही आणि स्थानिक पोलीस स्टेशन जे Rabale M I D C police station यांनी केली नाही. आपण ज्या दिवशी ज्या कोणाच्याही विरोध तक्रार टाकतो तर तक्रारदार यांना बोलवलं जात असतो या आणि का आणि त्यांनी ते लोक इन्व्हेस्टिगेशन करतात. तर मला मेसेज आला नवी मुंबई आयुक्तालयातर्फे की तुमची अर्जी दफ्तरी लावून गेली घेतली आहे. तर हे माझा आरोप नवी मुंबई पोलीस आयुक्तालयावर आहे, <clears throat> Rabale M I D C police स्टेशनचे अधिकाऱ्यांवर आहे. आणि माझं असं मत आहे की बारधारक यांनी मोठी सेटिंग केली आहे का कुठलीही चौकशी न करता तुम्ही मला स्टेटमेंटसाठी बोलवला आणि माझं काही म्हणणं आहे, जे म्हणणं आहे मी त्यांना सांगितलं, पण त्यांना चौकशी करणं गरजेचं होतं, एक गंभीर विषय होता. पुढचे पेपर आपण बघणार तर सदर हॉटेलधारक हे अनेक नियमाचा भंग करत आहे. तुम्ही बघणार सदर हे हॉटेलचे मालक आहे नरेंद्र सिंग रामसिंग राठोड यांनी चालवायला दिला आहे एक संतोष शेट्टी नावाच्या एक व्यक्तीला. तर नियमाप्रमाणे या कुठलाही लायसन्स यांना परवाना का भेटतो? त्यांच्या उदरनिर्वाहासाठी. आणि जेव्हा एफ एल थ्री राज्य उत्पादन शुल्काचे असे नियम आहे, तुम्ही कोणालाही जर भाडेतत्वावर हॉटेल देतात त्याची परवानगी राज्य उत्पादन शुल्कमधनं आणि त्यांचे काही चार्जेस आहे, महसूल आहे, ते भरायला लागतो. तर यांनी कुठलाही ॲग्रीमेंट न करता डायरेक्ट त्याला चालवायला दिला, यासाठी पण केसेस लागतात, बरोबर आहे. एक ती गोष्ट आहे.
एकूण असे किती आरोप आहेत तुमचे?
टोटल माझे यांच्यावर चार ते पाच आरोप आहे. आजपर्यंत सदर हॉटेल कायमस्वरूपी यांच्या परवाना रद्द व्हायला पाहिजे होता. यांच्या परवाना रद्द होणे कामी आपण पाहू शकता, हे पण एक गंभीर बाब आहे की नवी मुंबई पोलीस आयुक्तालय यांच्यामध्ये चालला काय आहे. सदर पेज आपण पाहू शकता. आपण बोलतो आपण नेहमी पोलिसांवरती काही ना काही आरोप लोक लावत असतात, पण सदर आरोप हे सिद्ध होत आहे नवी मुंबई पोलीस आयुक्तालय बरोबर. हे मी सांगू शकतो की नवी Rabale M I D C police station यांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील वाघमारे श्री यांनी दिनांक आठ आठ दोन हजार पंचवीस रोजी आयुक्त महोदय यांना पत्र दिला होता की सदर हॉटेल जे रेस्टॉरंट आहे मायरा माया पॅलेस हे रबाले एम I D सीच्या हद्दीमध्ये plot number five forty nine अंदाजे की हे अनेक नियमाचा भंग करत आहे, यांच्या ऑर्केस्ट्रा परवाना कायमस्वरूपी रद्द झाला पाहिजे.
हे कुठे आहे? अच्छा.
त्यांनी पत्र लिहिला आणि स्वतःचे हात मोकळे केले. आता जबाबदारी होती पोलीस आयुक्तालय यांचे वरिष्ठ अधिकारी यांची.
किती वर्षापासून हे हॉटेल तिथं आहे
हॉटेल अंदाजे तीन वर्षापासून सदर ठिकाणी आहे.
आणि इनलिगल आहे असं तुमचा आरोप आहे?
इलिगल नाही, हॉटेल लिगल आहे, त्यांनी परवाना पण घेतलेला आहे, त्यांनी ऑर्केस्ट्रा परवाना पण घेतलेला आहे याच आणि ते शासकीय शुल्क पण भरत आहे. पण सदर ठिकाणी जे एक आज आपला महा राज्यात महा महिलांच्या सुरक्षेसाठी अन्य अनेक पावलं उचलले जा उचलले जात आहे, पण सदर ठिकाणी महिलांचा उपयोग नुसतं अश्लील नृत्य आणि स्व
म्हणजे रात्री अपरात्री धिंगाणा जो होतो त्याच्या विरुद्ध तुमचा आवाज आहे.
त्या त्यासाठीच मी आवाज उचलला आहे. आणि शेवटी जर या ठिकाणी कुठली अनुचित घटना घडली तर याच्या जबाबदार कोण राहणार आहे? वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील वाघमारे साहेब.
त्या संदर्भात आपल्याकडे काही फुटेज किंवा काही व्हिडिओज वगैरे आहेत का?
फुटेज तर अनेक निघणार आहे, पण सदर जेव्हा आमच्यासारखे कुठले लोक जातात तेव्हा बार बंद आहे असे आम्हाला उत्तर भेटतात का आम्हाला येऊन देत नाही. पण ह्याचे पुरावेसाठी Rabale M I D C police स्टेशनमध्ये आजपर्यंत चार ते पाच एफ आय आर नोंदणी आहे. त्या सर्व एफ आय आरमध्ये हे लिहिलेलं आहे की सदर हॉटेलमध्ये अश्लील कृत्य, हॉटेल लेट नाईट सुरू आहे, हे आरोपानुसार एफ आय आर गुन्हे दर्ज आहे. आणि मुख्य बाब म्हणजे जेव्हा एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक एक पत्र देतो, त्यांची हद्दीमध्ये काय सुरू आहे, परवाना रद्द तो कुठला तरी कारण असतो, बरोबर आहे की नाही? तर आज तीन महिने झाले त्यांच्या परवान्यामध्ये मला उत्तर लिहून दिलं आहे की सदर प्रक्रिया अजूनपर्यंत सुरू आहे.
म्हणजे त्यांनी असं म्हटलं की आम्ही ऍक्शन घेतोय आणि तुम्ही जेव्हा माहिती काढली तर फक्त प्रक्रिया सुरू आहे असं तुम्हाला सांगितलं.
हां, प्रक्रिया सुरू आहे, हे पुरावे आहे.
पण ठोस काही पुरावा अजूनपर्यंत म्हणजे ठोस अजूनपर्यंत काही पावलं त्यांनी उचललेली नाही.
अजूनपर्यंत जर परवाना रद्द करण्यासाठी एक तुमच्याकडे पत्र आलं आहे तर तुम्ही तीन तीन महिनेपर्यंत त्याची वाट पाहता. वाट पाहायचं कारण काय? मग आम जनताने आम्ही तर असंच समजणार की हॉटेलवाल्याचे हात लई लांब आहे, पोलीस आयुक्तालयपर्यंत आहे, की त्याच्या परवाना रद्द का नाही झाला अजूनपर्यंत? हे एक मुख्य बाब आहे. दुसरं गोष्ट आहे की राज्य उत्पादन शुल्क यांचे आपण बघायला जाणार, एक मिनिट, यांची नियमावलीप्रमाणे सदर हॉटेल तळ अधिक दोन मजलीचे आहे, तर सदर ठिकाणी परवाना एकच घेतलेला आहे, एक परवान्यावरती दोन हॉटेल चालू आहे, म्हणजे शासनाच्या वार्षिकी नऊ लाख रुपयाचा महसूल सदर ठिकाणी बुडत आहे. तर राज्य उत्पादन शुल्काचे जे अधीक्षक प्रवीण तांबे आहे, त्यांचे जे निरीक्षक आहे आनंद पवार आणि दुय्यम निरीक्षक यांच्या लक्ष का जात नाही, यांना वारंवार याची मी तोंडी स्वरूपात त्यांना मी निदर्शनात आणून दिला होता की सदर ठिकाणी एका परवान्यावरती दोन हॉटेल सुरू आहे आणि वार्षिकी नऊ लाख रुपये बुडत आहे, तर हे नऊ लाख रुपये कोणाच्या खिशात जात आहे?
मग तुमची मागणी आहे की याच्यावर ॲक्शन व्हावं.
माझी आता सर्वांना पत्र देऊन झालं आहे. सदर अधिकारी आता जे आपले डी डी सी साहेब, राज्य उत्पादन शुल्क प्रदीप पवार साहेब यांना पण सर्व पत्र मी दिलेले आहे आणि पत्रकार स्वनी त्यांनी ज्यामध्ये झोल केलेला आहे असा माझा आरोप आहे. जर त्यांनी तक्रार नोंदवली असती तर आज अनेक ठिकाणी आपण पाहिले पाहिले आहोत की ज्या ठिकाणी के व्ही टी भेटते, के व्ही टी म्हणजे ज्या महिलांना लपवलं जातं ते रूम, बरोबर आहे, तर तसे हॉटेल तोडण्यात पण आलेले आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये अशी घटनाही झाली आहे. ते हॉटेल शेवटी महानगरपालिकाला पत्र देऊन ते तोडण्यात आले आहे आणि हॉटेलच्या परवाने पण रद्द झालेले आहे. पण नवी मुंबई ठिकाणी असं कुठलीही घटना झाली नाही. घटना झाली आहे पण त्याच्यावरती कारवाई झाली नाही आहे. आरोप आहे आता राज्य उत्पादन शुल्कचे जे आपले मुख्यमंत्री आहे, मंत्री आहे श्री अजितदादा पवार साहेब, त्यांना पण मी आता पत्र देणार आहे. यांना तर आता पत्र दिलं आपण, पण सदर यांच्या पण लक्ष नाही का दुर्लक्ष आहे का साठे लोटे आहे, आपण नवी मुंबई पोलीस आयुक्तालयावरती आपण असा आरोप लावू शकतो आहे, बरोबर आहे. तर जे आपले महाराष्ट्राचे लाडके देवाभाऊ त्यांना पण पत्र देण्यात येणार आहे की या अशा हॉटेल आहे ज्यांच्यावरती चार चार एफ आय आर यांना परवाना त्यांच्या उदरनिर्वाहासाठी दिला गेला आहे. काही नुसतं धिंगाणा करण्यासाठी, रात्रभर हॉटेल चालवण्यासाठी ह्यांच्यासाठी परवाना दिला गेला नाही. तर सदर हॉटेलचा परवाना जे दिलेला आहे ते एकदम रद्द करण्यात यावा आणि कायमस्वरूपी ते बंद करण्यात यावा अशी मागे मा मागणी आहे त्यांच्याकडनं.
ज्याप्रमाणे आपण पाहिलं की गोपाळ सरांचं हेच मागणं आहे की नवी मुंबई महानगर ज्याप्रमाणे नवी मुंबईमध्ये अनेक असे हॉटेल आहेत की ज्यांचा परवाना एक परवाना असून त्याच्यावर दोन हॉटेल चालतात आणि त्याचबरोबर रात्र अपरात्री ज्याप्रमाणे लेट नाईटपर्यंत तिथे डान्स बार सारखा प्रकार घडतो आणि ह्यामध्ये सगळ्या ज्या महिला असतात त्यांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये असतं, तर ते कुठेतरी बंद व्हावं आणि त्याचबरोबर हे जे सगळे हॉटेलचे ओनर्स आहेत त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी असे यांचं म्हणणं आहे. त्यामुळे अशाच अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा.
आणखीन एक मुख्य गोष्ट आज आपण ऐकून घ्या. Rabale M I D C police station यांनी सदर हॉटेलवरती चार वेळा कारवाई केली आहे. गुन्हा नोंदणी आहे, गुन्हा
दाखवण्याची कारवाई
ते दाखवण्याची कारवाई मी असं बोलणार की सदर ठिकाणी फक्त मॅनेजर आणि जे वेटर्स त्यांच्यावरतीच कारवाई आहे.
म्हणजे त्यांना काढलं गेलं.
त्यांच्यावरती जे चालक मालक लिहिलेला आहे ते चालक मालक बाकी नाव तुम्ही याच्यामध्ये मेन्शन केलेले आहे, मग चालक आणि मालकाचे नाव एफ आय आरमध्ये का नाही आहे? समजले का विषय काय आहे गडबड?
त्यांचे पण नाव याच्यात दिलेलं पाहिजे होतं ना. मग ह्यांच्या म्हणणं आहे की आम्ही चार्जशीटमध्ये, पण चार्जशीटमध्ये का एफ आय आरमध्ये नाव का नाही आहे? म्हणजे याच्या कुठे ना कुठे असं आपण म्हणणार की सदर कारवाई जे होतात ते नुसतं दाखवण्यासाठीच आहे. कारण जेव्हा केस उच्च न्यायालयामध्ये किंवा न्यायालयामध्ये जाणार ते केव्हा जाणार, त्यांना दीड महिना लागू शकतो. त्यावेळी काय घडतो आहे काय आहे हे आम जनतेला थोडी माहीत पडतो आहे. तर एफ आय आरमध्ये पण यांचे मोठे झोल आहे असे हे पण माझे आरोप आणि यासाठी आणखीन कागदोपत्रे माहिती अधिकार अंतर्गत कोर्टातून पण काढायची माझी प्रक्रिया सुरू आहे.
नक्कीच, ज्याप्रमाणे आपण पाहिलं की का समाजसेवक गोपाळ सर ज्यांनी ज्या प्रकारे मुद्दे मांडलेत की का जर ह्याच्यावर ॲक्शन घेत नाही, हा कुठेतरी एक प्रश्न उपस्थित आहे. कुठेतरी पोलीस आयुक्तालयाला चे हात पोलीस आयुक्तालयाचे हात कशाने बांधले गेलेले आहेत की फक्त जे तिथे काम करणारे वर्कर्स आहेत त्यांच्यावरच फक्त कारवाई होते, पण मूळ जो मालक आहे त्याच्यावर कारवाई होत नाही. त्याच्यामुळे अजूनपर्यंत हा मुद्दा जो आहे तो रेंगाळत बसलेला आहे. आणि फक्त जेव्हा माहिती अधिकारी जेव्हा आर टी आय मारून जेव्हा ह्या माहिती सगळ्या गोळा केला त्याच्यानंतर मग फक्त त्याच्यामध्ये जे का तिथे क ओनरवर त्याच्यावर काहीच कारवाई दिसत नाही आणि त्याचबरोबर एफ आर आयमध्ये सुद्धा त्यांचं नावसुद्धा त्याच्यामध्ये नमूद केलेलं नाही आहे. त्यामुळे ह्याच्यावर लवकरात लवकर ॲक्शन व्हावं असं गोपाळ का समाजसेवक गोपाळ यांचं म्हणणं आहे. त्यामुळे अशाच अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, नवी मुंबई.